बिसूर हायस्कूल व बाल विकास केंद्र बिसूर येथे जिमखाना डे दोन हजार पंचवीस साजरा. सांगली प्रतिनिधी मोहम्मद अत्तार. बिसूर, तालुका मिरज येथे बिसूर हायस्कूल बिसूर व बाल विकास केंद्र बिसूर या शैक्षणिक संकुलामध्ये शनिवारी बावीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता जिमखाना डे दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. विद्यालयात वर्षभर राबवले जाणारे उपक्रम जसे कला, क्रीडा, सांस्कृतिक गुणवत्तेबरोबर इतर उपक्रम याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. हा कार्यक्रम बिसूर हायस्कूलच्या पटांगणावर साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या दैवत कै प्राचार्य डॉक्टर पी व्ही पाटील, संस्थापक संचालक, तसेच कै प्राचार्य सौ सरोजताई पी व्ही मा पाटील माई, संस्थापक संचालिका, नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली, तसेच पवनपुत्र हनुमान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक श्री दिनकर साळुंके यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन तसेच ध्वजारोहण करण्यात आले. प्रतिमेस फौजी विश्वजित पाटील आणि क्रीडा प्रात्यक्षिके सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. नवभारत शिक्षण संस्थेचे संचालक श्री गौतमभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक शालेय समितीचे अध्यक्ष टी डी पाटील सर यांनी आपल्या मनोगतमध्ये व्यक्त केले. जिमखाना डे क्रीडा प्रात्यक्षिकामध्ये अठरा प्रकारचे प्रात्यक्षिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. स्वर्गीय ले ज S P P Thorat academy आणि भारतमाता माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संस्था चिक्कुडे, तसेच आचार्य डॉक्टर विक्रम गुरुकुल इस्लामपूर आणि दत्त कनिष्ठ महाविद्यालय शिरोळचे तीस क्रीडा शिक्षक हजर होते. या क्रीडा परीक्षेमध्ये प्रार्थना, सूर्यनमस्कार, योगासने विनायक खोत सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कॉमन कराटे, कॉमन लेझिम, कॉमन झांज, ढोल ताशा रुपेश पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ॲक्शन सॉन्ग मनो मनोज पवार सर, संचलन स्क्वॉड्रिल भीमा मुळके sir, yoga pyramid Lata Jadhav madam, लाठीकाठी सुरेश गौंडी sir आणि कुमार मिठारी सर, तसेच आर्चरी कराटे काताज प्रशांत जाधव सर, हनुमंत सूर्यवंशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कुस्ती अमरजित दाहिया व पृथ्वीराज रसाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच जिम्नॅस्टिक रिदमिक श्रावणी मोहिते मॅडम आणि वैशाली तांबे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच एक एक तौकिक karate breaking Manoj sir, Karan sir, Atharva sir आणि भीमा सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच rope activity Hemant Kamte sir, Prashant Patil sir, Vaibhav sir, वक्तृत्व पाढेपात्रांत स्वाती पाटील मॅडम, उर्मिला पवार मॅडम, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम जीवन कदम सर व टीम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी बिसूर गावचे लोकनियुक्त सरपंच सतीश सतीश निळखंड, उपसरपंच चंद्रकांत घारगे, वसंतदादा कारखान्याचे संचालक दिनकर साळुंके, पोलीस पाटील सतीश पाटील, बालविकास केंद्राचे अध्यक्ष संपतराव भगत, अशोक पाटील, बिसूर विकास सोसायटीचे चेअरमन विजय पाटील, अधिक अधिक पाटील, बापूसो पाटील, शिवाजी पाटील, सुरेश पाटील, जहांगीर नदाफ, अर्जुन पाटील, रमेश सूर्यवंशी, सदाभाऊ भाऊ खोत, विश्वजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य वहिदा मुजावर, डॉक्टर मोहन पाटील, महेश पाटील, दैनिक बंधुताचे पत्रकार मोहम्मद अत्तार, दैनिक सकाळचे उपसंपादक धोंडराम पाटील, आकाशवाणीचे महेश भिसे, तसेच बिसूर हायस्कूल व बाल विकास केंद्राचे शिक्षक व शिक्षकेतर व विद्यार्थी विद्यार्थिनींचे पालक, महिला भगिनी, सर्व कर्मचारी उपस्थित होते.